तर याच पुणे जमीन गैरव्यवहार प्रकरणामध्ये आणि पार्थ पवार यांच्या सगळ्या प्रकरणामध्ये दमानिया खरगे समितीची भेट घेणार आहेत. समाधान झालं नाही तर कोर्टात जाणार असल्याचा इशारा सुद्धा अंजली दमानिया यांनी दिला. अंजली दमानिया पार्थ पवार यांच्या या सगळ्या जमीन गैरव्यवहार प्रकरणामध्ये आक्रमक झालेले आहेत. समितीला पार्थ पवारांचा जमीन प्रकरणातला रोल समजावून सांगणार असल्याचं दमानिया म्हणाले. अमेडिया कंपनीचे खरे मालक पार्थ पवारच असल्याचंही दमानिया यांनी म्हटलेलं आहे. पार्थ पवारांवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे अशी मागणी सुद्धा अंजली दमानिया यांनी केलेली आहे. झी चोवीस तासनं बाहेर काढलेल्या कोरेगाव पार्क जमीन गैरव्यवहार प्रकरणामध्ये कोर्टाचे दरवाजे ठोठावणार असल्याचा इशारा अंजली दमानिया यांनी दिलेला आहे. टू the point मुलाखतीमध्ये दमानिया यांनी आपली रोखठोक भूमिका मांडली आहे. जमीन गैरव्यवहाराचा तपास करणाऱ्या खरगे समितीसमोर आपण अमेडिया कंपनी आणि पार्थ पवार कसे या प्रकरणामध्ये थेट सहभागी आहेत याचे पुरावे देणार असल्याचं सुद्धा दमानिया यांनी म्हटलेलं आहे. खरगे समितीचं म्हणणं ऐकून घेतलं नाही तर या सगळ्या प्रकरणामध्ये आपण कोर्टात जाणार असल्याचं सुद्धा दमानिया म्हणालेले आहेत. अमेडिया कंपनीचे खरे मालक पार्थ पवारच असून जमीन गैरव्यवहारामध्ये त्यांची थेट सही नसली तरी त्यांची भूमिका महत्वाची असल्याचं सुद्धा अंजली दमानिया यांनी म्हटलेलं आहे.
पुढे काय करणार ते तुम्ही याच्यात मागे म्हणतात की तुम्ही कायदेशीर अ, या बाबींचा फॉलोअप घेणार आहात, याचिका वगैरे दाखल करणार या सगळ्या प्रकरणात?
नाही, आता पहिलं म्हणजे पार्थ प्रकरणात मी पहिलं खरगे समितीसमोर मंग सोमवारी किंवा मंगळवारी अपियर होणार आहे आणि या सगळ्या गोष्टी कायदेशीर त्यांच्यापुढे मांडणार आहे.
हं. हं.
आणि का पार्थ पवारला त्याच्यात एफ आय आरमध्ये त्याचं नाव आलं पाहिजे हेच नाही तर त्या सगळ्या त्याचं जे पूर्णच्या पूर्ण फ्लो ऑफ इव्हेंट्स आहे तो पूर्ण सांगणार आहे.
हं.
कॅन्सलेशन ऑफ डॉक्युमेंट्सवर मी त्यांना ते पूर्ण प्रेझेंट करणार आहे की कॅन्सलेशन हे करू शकत नाही आहेत.
हं.
तुम्ही जर हे करण्याचा प्रयत्न केला तर I will object to it, मी इंटरव्हिन करून ते ऑब्जेक्ट करेन तर किंवा I will drag you to court की तुम्ही हे करून घेऊ शकत नाही म्हणून.
हं. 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 हं.
तर या सगळ्या गोष्टी आता मला मांडायच्या ज्या मी मांडणार आहे. मग कॅन्सलेशनवर एफ आय आरवर डेफिनेटली करणार आहे आणि माझं जे पी आय एल बनवून मी जे टाकणार आहे त्याच्यात ह्याच्यात सुद्धा ऑफिस ऑफ प्रॉफिट, कारण ते पालकमंत्री असताना हे सगळं होतंय. या सगळ्या गोष्टी आणि ह्याच्यातल्या जमिनी जेवढ्या आहेत त्याच्यातल्या जेवढ्या पैसे आलेले आहेत बहुतांश कंपन्यांमध्ये दोन हजार आठ नऊमध्ये पैसे आलेले आहेत.
हं.
तर ते जे परवा ते ajit pawar म्हणाले की म्हणे माझ्यावर आठ नऊमध्ये खूप आरोप झाले होते, पंधरा सोळा वर्ष झाली त्याच्यात काही झालं काहीच नाही, चौकशामधनं काही निष्पन्न झालं नाही. तर निष्पन्न तर सगळंच झालं होतं ना, तेव्हा चार्जशीटही फाईल झाल्या होत्या, तुमचे ते अधिकारी जेलमध्ये गेले होते, कॉन्ट्रॅक्टर एफ एचा जो होता निसार खत्री तो देखील जेलमध्ये गेला होता.
हं. हं.
आणि सगळं होऊन सुद्धा तुम्ही फडणवीसांबरोबर मैत्री केली म्हणून सगळं तुमचं ओव्हरनाईट बंद झालं. आणि तसंच आता हे सगळं म्हणून मला कोर्टात टाकून या सगळ्या गोष्टी रिओपन करायच्या आहेत.
हं.
एक नाही सगळीकडे, म्हणजे राजच्या विषयावर जगदीश कदम आणि राजेंद्र घाडगे हे त्यांचे मामेभाऊ आणि मावसभाऊ असताना त्यांच्या या सगळ्या ग्रुप कंपनीजला सगळी रस्त्यांची, हायड्रो पॉवर, इरिगेशन कॉन्ट्रॅक्ट सगळे कसे दिले गेले? Isn't this misuse of power? आणि एकतर राज हे नाव कुठून आलंय? जसं मी म्हटलं, राम निंबाळकर, ajit pawar, जगदीश कदम, आणि हे त्यांच्या कंपनीच्या इंजिनियरनी सांगितलं होतं.
Zee चोवीस तास.